आतापर्यंत अनेक उत्तम कलाकृती मराठी सिनेसृष्टीला देणारे अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते म्हणजे mahesh kotare. केवळ मराठीच नव्हे तर हिंदी सिनेसृष्टीतही त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर त्यांनी मराठी प्रेक्षक चित्रपटगृहात जाऊन चित्रपट का पाहत नाहीत आणि zapatlela तीनचं असणारं बजेट याबद्दल त्यांच्या डॅमिट आणि बरेच काही या आत्मचरित्रात खुलासा केलाय. त्यांनी म्हटलंय की मराठी प्रेक्षक चित्रपटगृहांमध्ये येऊन चित्रपट पाहत नाहीत अशी खंत अनेक जण माझ्याकडे व्यक्त करतायत, परंतु याबद्दल माझं थोडं वेगळं मत आहे. चांगला चित्रपट कोणाला पाहायला नाही आवडणार हो? त्यामुळे मराठी लोक जाणीवपूर्वक चित्रपटगृहांमध्ये जात नाहीत हा आरोप मला मान्य नाही. सध्या आपल्या चित्रपटाला हिंदी चित्रपट तसेच हॉलिवूडपटांच्या मोठ्या स्पर्धेला सामोरं जावं लागतंय. प्रत्येक मराठी भाषिकाला हिंदी भाषा समजते, तसेच हिंदी चित्रपटाचं बजेट खूप मोठं असल्यामुळे प्रेक्षकांचं कुतूहल वाढेल अशा पद्धतीने ते आपले चित्रपट डिझाईन करतायत. त्यामुळे त्या भाषांमधील चित्रपटांकडे आपला मराठी प्रेक्षक वर्ग वळणं शक्य आहे. परंतु मराठी लेखक निर्मात्यांनी देखील आपल्या कलाकृती प्रेक्षकांनी चित्रपटगृहांमध्ये येऊनच पाहायला हव्यात असा आशय तयार करणं गरजेचं आहे. प्रेक्षकांच्या उपस्थितीत राहून चित्रपटांचा आनंद घेणं ही कधीही अधिक मोठी गोष्ट आहे. ओ टी टी, वेब सिरीजसारखी आव्हानं उभी राहिली तरी चित्रपट माध्यमाचं प्रेक्षकांना असलेलं वेड कधीही कमी होईल असं मला वाटत नाही. सिनेमा काल होता, आज आहे आणि उद्याही राहीलच. zapatlela तीन हा चित्रपट मला करायचा आहे, पण त्याचं बजेटच साडेसहा कोटी एवढं आहे. या चित्रपटामध्ये भरपूर ॲक्शन प्रसंग आहेत, त्यासाठी भरपूर कॅमेऱ्यांचा वापर करावा लागणार आहे, म्हणून हा चित्रपट मला थ्री डीमध्ये करायचा नाहीये, असा खुलासा स्वतः mahesh kotare यांनी केलाय. zapatlela तीन पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.